हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहे भेंडीची भाजी. आणि इकडं सौम्या लसूण हे करायला बघा, सोलाले बघा, बघितलं का? तर चला तुम्हाला भेंडीची रेसिपी दाखवते. कढई घेतलेला आहे, कढईमध्ये लसूण घातले बारीक करून. आता गॅस चालू करते आणि कढई ठेवते. तुम्ही आधी तेल घालून लसूण पण घालू शकता मित्रांनो. मी आधी लसूण घातले, नंतर तेल घालणार आहे. का तेल घालते आणि थोडं ते गरम झालं ना, तेल अजून गरम झालेलं नाही, आणि गरम झालं ना ते थोडं लसूण लालसर होईपर्यंत सोडायचं. म्हणजे मी गॅस बारीक ठेवलेला आहे म्हणून ते लवकर लाल होत नाही, कारण तापमान थोडं कमी असतंय. आता लालसर होत आहे बघा, आणि लसूण हे होत आहे बघा लालसर. आणि जिरे टाकते. जिरे टाकलं ना थोडं जिरं हे होईपर्यंत, म्हणजे जिरं थोडं मोठं होईपर्यंत सोडायचं का. मस्तपैकी लालसर झालं दोन्ही. आता भेंडी टाकते, मी आधीच कापून घेतलेला आहे हो का. आता परतून घ्यायचं भेंडी मस्तपैकी लालसर होईपर्यंत परतायचं, छानपैकी मऊ होईपर्यंत का. मी परतून घेत आहे मस्तपैकी. आणि तुम्ही किती तुम्हाला कसं आवडतं तसं परतू शकता, कमी पण परतू शकता आणि जास्त पण परतू शकता मित्रांनो तुम्ही. मी मध्यम परतलेला आहे का मस्तपैकी. आणि माझ्या हातात मोबाईल होत, इकडं कॅमेरा होतं एका हातात, आणि एका हातानंच मी करत होते भाजी. हो का, मस्तपैकी किती छान मस्तपैकी मऊ झालाय. अजून थोडं मी तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये, कारण भेंडीच्या भाजीला तेल खूप लागतंय हो का. थोडं घातलंय नंतर. आणि शेंगा कूट घेतले बघा मिक्सरला लावून. आता तिखट घालायचं मस्तपैकी, तुम्हाला तुमच्या चवीनुसार घ्यायचं तिखट मीठ. मी एक चमचा घेतलेला आहे आणि माझं चवीनुसार मी मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता मित्रांनो मीठ. आणि शेंगाचं कूट घालते इथं, मस्तपैकी भा ला लागते हो भाजी, लई भारी लागते. आता मिसळून घ्यायचं सगळं, परतून घ्यायचं हो का. आणि थोडीशी पाणी घ्यायचं, तुम्हाला कसं लागतं ना तसं घालायचं. तुम्हाला भाजी मऊ पाहिजे असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं, कमी म्हणजे निब्बर पाहिजे असेल तर भाजी थोडं पाणी घालायचं. मी आधी थोडं घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घेते, आता परतून घेते. अजून एक अजून थोडं पाणी घालून घेते मी भाजीत हो का.
आणि मला भाजी मऊसर लागतंय, म्हणजे मऊ भाजी आवडते मला. हो का, अजून थोडं पाणी घालून घेतलं मस्तपैकी का अजून थोडं परतून घ्यायचं. ते भाजी होईपर्यंत परतूनच घ्यायचं तसंच पाणी घातल्यावर, कारण खाली नाही तर सगळं शेंगकूट सगळं चिकटतं आणि भाजी सगळं चिकटतं आहे. थोडं घालायचं भाजीला पाणी, कारण नाहीतर ते चिकट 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 होत आहे भाजी. थोडं घालायचं पाणी, लई जास्त वापरायचं नाही का. थोडं मी जास्त पाणी घातलं आहे म्हणून थोडं चिकट चिकट झालेलं आहे भाजी माझा. मला तसंच आवडतं आहे, तुम्हाला कसं आवडतं तसं बनवू शकता तुम्ही. झालं भाजी.
तर चला मित्रांनो, रेसिपी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बाय, टेक केअर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.